हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Astounding. Astoundingचा मराठीत अर्थ आश्चर्यकारक, अत्यंत विस्मयकारक, थक्क करणारा, आश्चर्यचकित करणे, आश्चर्याने उडणे किंवा गुंग करणे होत आहे. Astoundingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The results are quite astounding. दुसरा वाक्य आहे, The concert was an astounding success. तिसरा वाक्य आहे, There was an astounding 30% increase in sales. चौथा वाक्य आहे, Her eyes were an astounding blue. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.